सोलापूर औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसी अक्कलकोट रोड सोलापूर या विभागांतर्गत येणाऱ्या एम आय डी सी क्षेत्रातील संपादन केलेल्या जागेवर अनाधिकृत बेकायदेशीरपणे विना बांधकाम करूण सुरू असलेल्या सात मंगल कार्यालये व बेकायदेशीर कृत्या स्थारा देत पाठीशी घालणाऱ्या प्रादेशिक अधिकारी व इतर संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरोधात बेमुदत निषेध धरणे आंदोलन विनापरवाना मंगल कार्याची नावे एक दुस्सा इवेंट्स गार्डन मंगल कार्यालय दोन सत्य विजय कन्वेक्शन मल्टीपर्पज हॉल मंगल कार्यालय तीन पद्मावती कन्वेक्शन मंगल कार्यालय चार महालक्ष्मी बेनक्यूट्स मंगल कार्यालय पाँच बालाजी मंगल कार्यालय सहा ई एन टलांट मंगल कार्यालय सात चाटला मंगल कार्यालय या सर्व मंगल कार्यालय विरोधाध्य मुद्दत धरने आंदोलन संस्थापक अध्यक्ष दयानंदे मास्टर यानी बहुजन आता महाराष्ट्र राज्य संघटनाचा युवक अध्यक्ष आमच्या संघटनेच्या वतीने गेल्या अनेक महिन्यापासून सोलापूर औद्योगिक महाविकास महामंडळ या अंतर्गत येणाऱ्या औद्योगिक क्षेत्रातील विनापरवाना एक ते सात मंगल कार्यालय यांच्या विरुद्ध वारंवार तक्रारी देऊन त्याद्वारे पाठपुरावा करीत आहे परंतु सोलापूर वैद्योगिक विकास महामंडळ सोलापूर या विभागांतर्गतचे प्रादेशिक अधिकारी व संबंधित कर्मचारी गेल्या अनेक महिन्यापासून करत असलेल्या दुर्लक्ष करून सदरील गंभीर विषयास व संबंधित बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या मंगल कार्यालय चालक मालक यांना पाठीशी घालण्याचे कार्य करीत आहेत त्यामुळे आज संबंधित विभागाकडे व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी निवेदन देऊन सदरील मंगल कार्यालय व त्यांना पाठीशी घालणारे संबंधित प्रादेशिक अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कार्यवाही होण्याकामी व तात्काळ बेकायदेशीर विनापरवाना अनाधिकृत मंगल कार्यालय बंद दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी पासून आम्ही बहुजन हक्का अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी या ठिकाणी गेट जिल्हा परिषदच्या पुनमगीट समोर आमरण बेमुदत उपोषणास बसलेलो आहोत तरी सजरील हे बेकायदेशीर विनापर्वाने सुरू असलेले मंगल कार्यालय बंद होईपर्यंत हे उपोषण आम्ही तसेच पुढे ठेवणार आहे व पाठपुरा चालू ठेवणार आहे जय भे जय महाराष्ट्र मी मोहन सळंगे बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना शहर कार्याध्यक्ष गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही एमआयडीसी अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहत परिसरातील बेकायदेशीर विनापरवाना मंगल कार्यालया विषय व का संबंधित सगळे वरिष्ठ का कार्यालय व औद्योगिक महाविकास मंडळ मुंबई पुणा व सोलापूर यांच्याकडे पाठपुरावा केले असता पहिला पत्रविरोहार आम्ही नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी केला होता तर त्या पत्रामध्ये महाजिल्हाधिकारी साहेबांनी आदेश काढला होता की महानगरपालिकेला आदेश काढला होता की या विषयावर तुम्ही संबंधित मंगल कार्यालयाची चौकशी करा आणि अहवाल आमच्या कार्यालयात सादर करा तर त्या अनुषंगाने अर्ज दिल्यावर एक पंधरा दिवसाच्या नंतरनं अक्कलकोट रोड एम सी मध्ये मोठा अपघात झालेला होता आग लागून ते परि एकाच परिवारातील सात ते, ते आठ लोक मृत्युमुखी पडले त्या अनुषंगाने आम्ही कारवाई होईल या आश्वासन दिल्यामुळे आम्ही गप बसलो होतो कुठलीही कारवाई झालेली नाही संबंधित विभागाने विभागाने या बेकायदेशीर मंगल कार्यालयाशी आर्थिक तडजोड करून त्यांना पाठीशी घालण्याचं गा, गा, का काम केलं असल्यामुळे आज बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने बेकायदेशीर मंगल कार्यालय आर आर दुसरा सत्य विजय पद्मावती महालक्ष्मी बालाजी एटलांट व चाटला असे सात बेकायदेशीर मंगल कार्यालय एमआयडीसी परिसरामध्ये आहेत तरी या बेकायदेशीर मंगल कार्यालयांवर कारवाई करा म्हणून आम्ही आज रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेले आहे जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही एवढी गवाही देतो जय हिंद जय जै महाराष्ट्र